आणि त्याच्यामुळं आम्ही मागं हटणार नाहीत. आज इथं तुम्हाला 100 पोरं दिसतात, उद्या तुम्हाला 1000 लोकांचा मोर्चा इथं उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. निष्पक्ष चौकशी करा. कुणाचं नुकसान करण्यासाठी जर करीत असाल तर ती चौकशी आम्हाला मंजूर नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे तरुण मुलं आंबेडकरी चळवळीतून आलेले असतील, मार्क्सवादी आंदोलनातून आलेले असतील, त्यांना आम्ही बहादर म्हणतो. इतकं गाव इथं आहे, ती एवढं गाव आहे 1 लाख लोकसंख्येचं, सगळे त्या फेसबुकमधून बोलायला लागले. समोर कोणी येईना. समोर ह्याच्यासाठी येत नाहीत की त्यांना इथे यायचंय, पुन्हा साहेब साहेब म्हणायचंय, पुन्हा त्यांच्याकडून सेवा. आमचं म्हणणं, आम्हाला जेवढं काही आयुष्य मिळालेलं आहे माझ्या मायबापामुळं, हात पडू नका. सगळ्याची गरिबीचे प्रश्न हे सर्वांनी आपण अनुभवलेले आहेत. आणि म्हणून इथं आल्याच्या नंतर जर कुणी पेशंटला आरतुरा बोलला तर त्याला जोड्यानं हाणा, कुणी बी असेल त्याला जोडे त्याच्या डोसक्यात घाला. त्याची पोलिसात जिम्मेदारी माझी आहे. पोलीसलाही सांगा, तुमच्या बापाला तुम्ही बोलता का आरतुरा? असली बाई दिसली तिला आरतुरं बोलणार, तसलं माणूस दिसलं त्याला आरतुरं बोलणार. सगळ्याला सन्मानानं इथं वागवा. डीन साहेबांना तेच आम्ही बोलणार आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी 2 मिनिट इथे यावं आणि आमचं निवेदन घेऊन जावं.
2 दिवस झाले आम्हाला डिलिव्हरीसाठी पेशंट आले, मध्ये वॉर्ड बॉय, नर्स आणि दुसऱ्या डॉक्टरचा जास्त त्रास नाही, पण नर्स आणि वॉर्ड बॉयचा असा त्रास आहे की डिलिव्हरीसाठी झोपलेली बाई आहे, त्यांचं ह्यांना हे सांगतात की बाबा तुम्हाला घरी त्रास होत नाही, इथं डिलिव्हरीला आले की त्रास व्हायला लागले.
इथं इथं इथं
त्यांच्या मांड्यावर जो उघड्या अंगावर जो मध्ये मारलं जातं तिथं, असा त्रास आहे तर मध्ये सहन करावं लागतं. आणि मध्ये गेलं, आमच्या ज्या पेशंट तिथं झोपलेला आहे, त्याचं सिजर झालेलं आहे आणि त्याला म्हणते तू स्वतः एकटी उठून जो खाली बस.
किती नंबरला आहे?
हा? 9 नंबरला.
9 नंबरला यांच्या घरची डिलिव्हरी पोरगी आलेली आहे. तिथे नर्सेस बिर्सेस त्यांचं
मावशी अरे तुरे रात्री 3 वाजता बेडवरून उठून आम्हाला चेंज केले.
अडाणी माणसं दिसले की आरोप बोलणं, म्हातारी माणसं दिसले की त्यांना बाप कळत नाही, माय कळत नाही. असे जे नवीन डॉक्टर आहेत त्यांना ह्युमन
पाठीमागे सरका, पाठीमागे सरका तुम्ही.
मी आता सांगितलं तुम्हाला, आरोतुरं बोललं की झोडपा म्हणलं, दुसरी बात करू नका. मला माझ्या पोरानं आरोतुरं बोललं, मला जमन का ती?
माझ्या नाताच्या वयाचे जर लेकरं तिथं डिलिव्हरी दोघं बायकांना तसं बोलते आणि बायाला तर त्या समजतच नाही. त्या सुद्धा आपल्या घरातूनच आलेले आहेत, ते आता नोकरीला लागले आहेत, ते बी मोठ्या घरचे नाहीत, परंतु लवकर विसरून जाते ते आणि माणुसकी हिरावून गेली जाती त्यांची. हे होऊ नये. 24 तास OPD सुरू करा, त्याच्या 2 काउंटर सुरू करा प्लीज. तिथपर्यंत लाईन येऊ लागली. आणि ती जी निष्पक्ष चौकशी आहे, कुण्या मागासवर्गीयावर जर डोळा ठेवून कुणाला जर सस्पेंड केलं तर आमच्यासारखं वाईट नाही कुणी. ह्याचा तुम्ही शास्त्रीय कारण काही बी द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. शास्त्रीय कारणाला आम्ही काही रोखू शकत नाही, परंतु you should not blame on the only the SC categories people who are working here. आणि मग ब्लेम करायचं तर ते डिपार्टमेंटला करावं. आलं का लक्षात? परंतु कुणाला तसं हे प्लीज करू नका. आणि हा मुद्दा जो आहे की आपल्याला याला पॉलिटिसाईज करायचं नाही, सोशलाइज करायचं नाही, कारण हे ठिकाण आमच्या सुरक्षेचं आहे. गोरगरीब माणसं तिथंच येते, तिथंच नीट होते. आणि आमच्या बापदादांनी जयसिंह नाना पाटलांनी हा दवाखाना आणला त्याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून हा दवाखाना टिकला बी पाहिजे, तुम्हाला आम्ही मदत बी केली पाहिजे, तुम्ही आमचं बी ऐकलं पाहिजे. हे सार्वजनिक हिताचं आहे. तर ते प्लीज तेवढं करा.
झालं, मी बोलू.
बोला बोला.
आता चौकशी चालू आहे. चौकशीचा अहवाल आल्यानंतर जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावं लागेल. आम्ही त्याच्यामध्ये कोण कोणत्या कॅटेगरीचा आहे, काय आहे याचा विचार करत नसतो. जे तुम्ही म्हणताय की असा डोळा ठेवून वगैरे, हे चुकीचं आहे. आणि ॲक्च्युली तिथं काय फॉल्ट आहे ते जर सापडला तर दोषीवर कारवाई होईल. नाही फॉल्ट सापडला तर होणार नाही.
नका करू.
नाही नाही, फॉल्ट सापडला तर करावं लागेल.
सायंटिफिकली जर ते if she has gone wrong,
तथ्यांवर आधारित सगळ्या गोष्टी होतात. तथ्यांवर आधारित ज्या गोष्टी आहेत,
तथ्यावर आधारित आहे.
if she has gone wrong deliberately something committed by the doctor, sir, you must blame her or anybody else.
Deliberately nobody will do deliberately.
हा,
डेलिबरेटलीचा विषयच नाही हा. तिथं तुम्ही जे तथ्य आहे ते तथ्याप्रमाणे गेलं तर आहे.
तथ्य जे समोर येतील.
ओके ओके.
आणि कुणीही हे कास्टवर घेऊन जाऊ नये, कारण इथं आम्ही कोणत्याही प्रकारचे कास्ट मानत नाही.
नाही, कशा प्रकारची चर्चा आम्ही इथं आलेली आहे.
नाही नाही, ऐका ऐका, मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही कास्ट मानत नाही, आम्ही तथ्य मागतो.
हां,
डॉक्टर एक जे आहे ते पहिलेपासूनही आम्ही सांगतो, फक्त जे तथ्य आहे, जे काम करायचं आहे ते काम करावंच लागेल. आणि मी हे बी सांगितलं पहिले की सस्पेंडेड ॲडमिशनची केस असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्याच्यामध्ये कसं असतं की 900 ग्रामचं बाळ आहे आणि त्याचे अवयव पूर्ण डेव्हलप झालेले नाही. रात्रीभरातून एखादा छोटासा अवयव डेव्हलप झाला तर श्वास चालू शकतो, नाही असं नाही. परंतु यापेक्षाही जर काही आपले नियम आणि रूल्स आहेत ते जर फॉलो झाले नसतील किंवा ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या केल्या नसतील चौकशी अहवालामध्ये तसं समोर आलं तर आम्हाला कारवाई करणं भाग आहे आणि ते करावी लागेल. आम्ही कोणत्याही प्रकारचं आम्हाला कोणा फक्त नावं आमच्या समोर आलेले असतात, आम्हाला कुणाची कास्ट माहीत नाही, आम्हाला कोणाचं माहीत नाही. आम्ही सगळे एकोप्याने राहणारे डॉक्टर मंडळी आहोत. आम्ही बिलकुल याच्यावर कास्टवर घेऊन जाऊ नये कोणी.
आम्हाला आम्ही जात नाही.
आजपर्यंत या हॉपलेस हॉस्पिटलमध्ये 900 ग्रॅमचे बाळ हजारो जन्मलेले आहेत आणि ते व्यवस्थित आहेत. जे HOD Ganesh Todge sir आहेत, 2 मिनिट ऐकून घ्या आमचं, 2 मिनिट तुम्ही तुमचं नंतर सांगा, आमचं पण ऐकून घ्या.
मग ते साहेब आहे का, आपण तेच म्हणणार.
जे गणेश तोडगे HOD आहेत त्यांनी स्टेटमेंट काय दिलंय की कमी कालावधीमध्ये बाळ जन्मलं आणि ते 900 ग्रॅम असल्यामुळं असा प्रकार घडला. म्हणजे आजपर्यंत इथं हजारो लेकरं जन्मलेत, काचामध्ये ठेवले ते लेकरं वाचले. हे मुलगा 2 घंटे जर ह्यांनी जर व्यवस्थित ट्रीटमेंट केली असती त्याची तर आज तो बालक जिवंत असता. त्या 2 घंट्यामध्ये त्याला तिकडं अंत्यविधीसाठी घेऊन गेले, त्याच्यामध्ये त्याचा कालावधी गेला, तिथं त्यांना लक्षात आलं की तो जिवंत आहे.
अहो साहेब, तुम्ही दोन्ही बाजू वाजवू नका ना, दोन्ही बाजू नका वाजवू.
बघा ना, बघा ना,
नाही वाजवायला आम्ही ऐका ना, वाजवायला आम्ही ढोलकं घेऊन आलो नाही सर, आम्ही आंदोलक आहेत, आम्ही तमाशावाले नाही ढोलके घेऊन यायला वाजवायला.
हा नाही, मला काय म्हणायचं ऐका, नाही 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 ऐका, एक मिनिट ऐका. आम्ही सरळ आम्ही सांगायलो, ऐका ना.
आम्ही तुम्हाला प्रश्न विचार सांगायला लागलोत आम्ही, पण ते ढोलकी
ऐका ऐका, मला काय म्हणायचं, जर तसं प्रश्न नाही,
नाही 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 असं
वाजवायचा
जी
नाही आहे, तुम्ही
प्रश्न नाही इथं.
तथ्य समोर येतील आपण
कारवाई बी करू नका म्हणतात
नाही
कोणती
तर हे असं बी करा म्हणलं.
कारवाई कोण म्हणलं करू नका,
कुणावर नका
आता तुम्ही म्हणले की कुणावर डोळा ठेवून करू नका,
डोळा ठेवून नका,
म्हणूनच आम्ही नाही
जे दोषी आहेत
जो दोषी आहे
म्हणतो.
त्याच्यातला डोळा ठेवून
दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
अगदी अगदी
शब्द काढा ना तुम्ही, त्याचा अर्थ होतोय की करा.
आणि जे HODचं स्टेटमेंट आहे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे, त्या HOD वर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्या अंडरमध्ये आहे ना ते, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्याच्यामध्ये एक मिनिट एक मिनिट, मला हे म्हणायचं आहे की जे नियम आहेत ते फॉलो झाले पाहिजे. जर खाली जो कोणी XYZ काम करणारा असेल त्यांना आपल्या वरिष्ठांना कळवावं लागतं. जर कळवलं गेलं असेल तर त्यांच्यावरही कारवाई, कळवलं गेलं नसेल तर त्यांच्यावर होणार नाही. कळवलंच नसेल तर कसं येणार तुम्ही?
परत
तथ्य ज्या ज्याप्रमाणे तथ्य समोर येते चौकशी समिती त्याच्याप्रमाणे कारवाई करू,
सिनियरला कळवायचं आपला रूम आहे.
पण ते जे तोडगे साहेबाचं जे स्टेटमेंट आहे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे.
त्याच्या बाबतीमध्ये निश्चित राहा, हे तर तुम्हाला मान्य असेल. तसं नाही, तसं हे बघा, ती गोष्ट वेगळी आहे. आता तुम्ही जे म्हणता त्या बाबतीमध्ये बोलू ना आपण, आपण आपण फाटी फोडू नये.
डॉक्टराचं असं स्टेटमेंट नसायला पाहिजे.
आपण काय म्हणलंय, आपण चौकशी समिती स्थापन केली आहे, त्या चौकशी समितीच्या काय म्हणतात निरपेक्षपणावर तुम्ही विश्वास ठेवावा. त्याचा जो काही आपल्याला रिपोर्ट येईल त्या रिपोर्ट प्रमाणे जी तथ्य असते त्याच्यावर कार्यवाही होईल. आता हे तुम्हाला मान्य असावी.
आणि सर
परत मी रिपीट करायला लागलो, कुणावर डोळा ठेवून सस्पेन्शन करू नका, डोळा ठेवून करू नका याचा अर्थ निष्पक्ष करा.
अगदी अगदी निष्पक्षच राहणार आहे.
हा, निगेटिव्ह असर्टिव्ह निगेटिव्ह तुम्ही शिकला 10वी पर्यंत, त्याचा अर्थ तो होतोय.
मी पहिले सांगितलं. आता आपण काय केलं सर, त्या डिपार्टमेंटचा एकही माणूस चौकशीला दिलेला नाही. 5 माणसं, नाही नाही ऐका ना, सिनियर मोस्ट 5 माणसं दुसऱ्या डिपार्टमेंटची दिलेली आहे.
असू द्या ना.
त्यामुळे चौकशी ही निष्पक्षच होणार आहे, त्यात काही वाद नाही. आणि जर त्याच्यात दोषी कोणी आला तर कारवाई 100% होणार. आता हे जे मानतायत की बा ह्याला ह्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर केसेस करा, त्याच्यात जे हायरार्की असते ती एकमेकाला आपल्याला इन्फॉर्म करावं लागतं. हे इन्फॉर्म झालं का नाही, जे काम करायचं ते केलं का नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात चौकशीमध्ये.
आमचं टार्गेट नाही कोणचे इंडिव्हिज्युअल, आमचं नाही टार्गेट आणि असणार बी नाही. मग त्याच्यात अर्थच काय?
इंडिव्हिज्युअलचा विषयच नाही, जे कोणी इन्व्हॉल्व असेल.
जे ओपीडीमध्ये जे पेशंट येतात सर, ऐका ना, जे ओपीडीमध्ये जे पेशंट येते, पेशंट जवळपास कोण पेशंट 20 मिनिट थांबतंय, कोण अर्धा तास थांबतंय, तरी त्या नर्सच्या दुर्लक्षामुळे काही डॉक्टर म्हणजे पूर्ण डॉक्टर असे नाहीत आणि काही डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे ते पेशंट जवळपास अर्धा अर्धा तास बेडवर तसंच बसलेलं असते आणि अतिशय खालची वागणूक आहे डॉक्टरांची. आम्ही सगळ्या डॉक्टरांची म्हणत नाही, जे आई वडिलांच्या आजी आजोबाच्या वयाचे आहेत त्यांना नर्सचं बोलणं हे अतिशय चुकीची वागणूक आहे त्यांना सगळ्यांची.
नवीन पोरं तर बोलतात बा. हो बाई, इडो दादा काल काढले.
त्याच्यामध्ये मला एवढं सांगायचं आहे की आपल्याकडे जवळजवळ 15% कोटा हा बाहेरून आलेला आहे, महाराष्ट्राच्या बाहेर. त्यांना आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन काउन्सिलिंग एज अ डीन म्हणून आम्ही ते 50%, 15 नाही, हां, PGला 50, UGला 15, 50% बाहेरचे आहे.
50%.
आणि प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन आपण ते काउन्सिलिंग करतो आहे आणि ते काउन्सिलिंग सातत्यानं चालू राहणार आहे. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याकडे 50च्या हिशोबाने स्टाफ आहे, त्यातला बराच रिटायर झाला, आपले 100 कॅपॅसिटी झाली, 150 झाली, त्याप्रमाणे स्टाफ कोणी भरलेला नाही, म्हणजे डॉक्टर नाही आहेत, नर्सेस नाही आहेत, क्लास नाही. आणि आपली OPD जी आहे ती GJ आणि BJच्या पुढे आहे, म्हणजे एवढा ट्रमंडस लोड आहे. आणि ह्या लोडमध्ये मागे पुढे एखाद्या वेळेस झालं तर ते होऊ शकतं, मी मान्य करतो तेव्हा. पण ज्या काही गोष्टी तुम्ही म्हणताय त्याला आणखी सुधारणा करण्यासाठी आम्ही काउन्सिलिंग करतो.
Thank you.
आणि दुसरं महत्त्वाचं
तुला हे सत्ताधारी लोक येऊन बसतेत, त्यांना कामाला लावा नाही, भरून भरण म्हणा जागा.
मागणी करायला सर, तुमच्या मागणी मिळते.
डॉक्टर कमी आहेत, नर्सेस कमी आहेत. एक वर्ष झालं यांनी जागेची मागणी केली ना, म्हणजे काय उपयोग आहे तुमचा आम्ही तिथे येऊन तुमच्यापाशी बसण्याचा, तुमच्या बाजूला बसण्याचा?
हां, काल इलेक्शन हे असे आंदोलन चांगली आणखी भरवण्यासाठी
आम्ही वाढीत होतो बरोबर. तुम्ही या ना,
Sir,
या या या, पण आम्हाला पोच द्या.
हात लावा, हात लावा, हात लावा. निवेदन.